राजस्थानमधील अलवरमध्ये एक हृदयद्रावक घटना घडली आहे. सुनेशी अनैतिक संबंध असल्याने पित्याने मुलाची हत्या केली. वास्तविक पाहता व्यापारी असलेले बळवंत रात्री आपल्या सुनेला भेटायला आले होते. या दरम्यान मुलाने आपल्या वडिलांना पत्नीसोबत आक्षेपार्ह अवस्थेत पाहिले. यामुळे तरुण चांगलाच संतापला आणि रागाच्या भरात आपल्या खोलीत गेला. मुलाच्या या कृत्याने सासरे आणि सून घाबरले. त्यानंतर दोघेही मुलाच्या मागे गेले आणि त्याच्या खोलीत पोहोचले. सासरा आणि सुनेने गळा आवळून तरुणाचा खून केल्याचे पोलिसांनी सांगितले. हे प्रकरण अलवरच्या बहरोडचे आहे. अलवर जिल्ह्यातील बहरोड येथे 3 दिवसापूर्वी झालेल्या एका व्यावसायिकाच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी उघड केले आहे. पोलिसांनी मृताच्या पत्नीच्या सासऱ्यांना अटक केली असून सून आणि सासरे यांना मुलाने संशयास्पद अवस्थेत पाहिले असल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. यानंतर दोघांनी मिळून त्याची हत्या केली. पोलिसांनी सांगितले की मृत विक्रम सिंहचे वडील आणि त्यांच्या पत्नीचे अवैध संबंध होते. मृताने वडील व पत्नीला संशयास्पद अवस्थेत पाहिल्यानंतर दोघांनी मिळून त्याचा खून केला. सकाळी पत्नीने पती विक्रम सिंहला बेडवरून खाली पाहिले आणि आरडाओरडा सुरू केला. यानंतर मृताचे वडील बलवंत सिंग आणि इतर कुटुंबियांनी विक्रम सिंगला बेडवरून उचलून रुग्णालयात दाखल केले. तेव्हा डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. यानंतर मृताचे नातेवाईक गुपचूप त्यांच्या अंत्यसंस्काराच्या तयारीत होते. मात्र त्याआधीच एका फोनने संपूर्ण रहस्य उघडले. मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर पोस्टमार्टम करण्यात आले. पोस्टमार्टम अहवालात मानेवर सार्डिनच्या खुणा आणि डोक्याला मार लागल्याच्या खुणा आढळल्या. मृताची पत्नी पूजाची कडक चौकशी केली असता तिने सर्व गुपिते उघड केली. वास्तविक सासरा बळवंत यांच्या पत्नीचे 2020 मध्ये निधन झाले. त्यानंतर त्याचे आपल्या सुनेशी अनैतिक संबंध होते. अपघाताच्या रात्री मयत विक्रमने वडील बळवंत व पत्नी यांना संशयास्पद अवस्थेत पाहिले. केस उघडण्याच्या भीतीने बलवंत सिंग आणि सून पूजा यांनी विक्रम सिंगचा ओढणीने गळा दाबला आणि त्याला आत्महत्या भाजवण्यासाठी पंख्याला लटकवले. या प्रकरणी सातच्या पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. तर मित्रांनो, ही crime न्यूज तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.